अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे अक्षय तृतीया. माझ्याकडून तुम्हास व तुमच्या परिवारात सगळ्यांना खूप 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 अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, अक्षय तृतीया म्हणजेच कधीही क्षय न पावणारा. आज आपण भरपूर जणांनी सकाळी बघा आता सगळेजण तर्पण विधी करणार आहेत, पितरांची सेवा करणार आहेत किंवा कोणाकोणाच्या माता लक्ष्मीच्या सेवा देखील झाली असेल, पूजा मांडणी देखील झाली असेल, मंगल अक्षय कलशाची देखील स्थापना करून झाली असेल, तुमची त्याची पूजा झाली असेल किंवा तुमचा स्वयंपाक सुरू असेल. प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी लगबग सुरूच असणार आहे. पण बघा, ज्यांच्या घरी आर्थिक परिस्थिती बिकट असते, ज्यांच्या घरी सतत आजारपण असतं किंवा सतत प्रत्येक बारक्या बारक्या गोष्टीवरून भांडणं होतात किंवा एखादं काम आपण करायला जातो ते कधीच त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, प्रत्येक वेळेस आपल्याला अपयशाची पायरी चढावी लागते, घरातल्या कोणत्याच व्यक्तीची प्रगती होत नाही, मूलबाळ होत नाही, संतती होत नाही किंवा गर्भ सारखा सतत पडत असतो. तर अशा वेळेस बघा, ज्यावेळेस अशा गोष्टी घडतात त्यावेळेस समजून जायचं की घरामध्ये प्रखर पितृदोष आहे. कारण पित्र आपल्यापासून खुश नाहीयेत आणि पित्रांना खुश करणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे अशा काही तिथी असतात, त्या तिथीला आपण पित्रांना विसरून जातो व त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होत असतो. या दिवशी भरपूर लोक तर्पण विधी करणार आहेत. त्याच पद्धतीने आज प्रत्येकाने घास काढलाच असेल, प्रत्येकाने घास दिलाच असेल, कशा पद्धतीने द्यायचा आहे सगळं तुम्हाला माहितच आहे. त्याच पद्धतीने बघा, आज सायंकाळी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे जे मी तुम्हाला काम सांगणार आहे. कारण ते काम केल्यानंतर प्रखर पितृदोष, कितीही मोठ्यातला मोठा पितृदोष असू दे, तो निवारण्यास मदत होत असते आणि या कुठेतरी पितृदोषातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे जर तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, पण प्रत्येकाने ही सेवा करायचीच आहे. तुम्ही कधी मंदिरात गेलात तर तुम्हाला दिसत असेल पिंपळाच्या झाडाखाली भरपूर दिवे असतात किंवा भरपूर लोक प्रदक्षिणा घालत असतात आणि आपल्याला विचार पडतो की हे रोजच का प्रदक्षिणा घालतात, हे रोजच का दिवे लावत असतात. बघा, तिथे गेलात ना, दिवे बाजूला म्हणजे बाजूला काढून ठेवलेले दिवे साठलेले असतात भरपूर मंदिरात वगैरे पिंपळाचं झाड असेल तर तिथे. कारण बघा, त्यांना कुठेतरी पितृदोष असतो, प्रखर पितृदोष असतो आणि त्याच्यातून ते बाहेर पडण्यासाठी रोज सेवा करत असतात, रोज. पण तुम्हाला रोज सेवा करायची नाहीये, तुम्हाला नाही जमली रोज सेवा करायला, तुम्हाला आजच्या दिवशी तरी कमीत कमी बघा सायंकाळच्या वेळेस तुम्हाला जो आपली प्रदोष समय आहे, प्रदोष काळ आहे, त्या काळामध्ये म्हणजे 5 ते जास्तीत जास्त 9 पर्यंत, 10 10:30 वाजवू नका, 5 ते 9 पर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त ही सेवा करायची किंवा हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला मातीचा एक पंती घ्यायची आहे, मातीची पंती घ्यायची आहे, घरामध्ये तुमच्या असेलच ती मातीची पंती घ्यायची आहे. 2 वातीची एक वात होईल अशी तुम्हाला वात तयार करायची आहे. वात ही लांबडी असावी, फुलवात नसावी. वात लांबडी वळायची आहे, 2 वातीची एक वात करायची आहे आणि तुम्हाला दिव्यामध्ये ठेवायचे आहे. दिव्यामध्ये ठेवल्यानंतर तिळाचं तेल वापरायचं आहे. आता तिळाचं तेल नाहीये, मग आम्ही हा उपाय कसा करू, आता तेवढ्यासाठी तिळाचं तेल आणू का, हे ते ते, मग तुम्ही बघा साधं तेल वापरा. कारण काय होतं माहितीये का, तिळाचं तेल नसेल तर आपली ते जो उपाय करणार आहोत तो राहून जातो आणि त्यामुळे आपल्याला तो उपाय देखील करता येत नाही. म्हणजे भरपूर सेवेकरी असं देखील आहे, तिळाचं तेल नाही म्हणून देखील जात नाहीत दिवा लावायला. मग घरातलं साधं तेल घ्या, चालेल, काही हरकत नाही. तिळाचं तेल नाही तर साधं तेल घ्या आणि जा. त्याच पद्धतीने तुम्हाला ताटामध्ये बघा तांदूळ ठेवायचे, तांदूळ देखील अखंड ठेवायचे, कारण दिवा देखील आपल्याला खाली डायरेक्ट जमिनीवरती डायरेक्ट दिव्याला ठेवायचा नाही, त्याच्या खाली तांदळाचं आसन दिव्याला द्यायचं आहे आणि मगच दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता मंदिरात गेल्यानंतर ही पंती तिथे जाऊनच प्रज्वलित करा, घरातून प्रज्वलित करून नेण्याची काही गरज नाहीये. तिथे जा, म्हणजे मग जिथे पिंपळाचं झाड आहे, मंदिरातच असावं असं नाहीये, तुमच्या जवळपास कुठेही पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं आहे. बघा पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा देखील वास असतो आणि भगवान विष्णूंची सेवा केली तर तुम्हाला नक्कीच भगवान विष्णूंचा तर आशीर्वाद लाभणारच आहे, त्यासोबत पितृदोषातून देखील तुम्हाला मुक्तता मिळण्यासाठी मदत होणार आहे. बघा तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची वात, दिव्याचं तोंड दक्षिणेकडे होईल, वातीचं तोंड दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने दिव्याची वात लावायची आहे. म्हणजे दिव्याचं तोंड दक्षिण साईडला होईल अशा पद्धतीने झाडाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथे बसून बघा पितृअष्टक किंवा पितृस्तुती स्तोत्र असेल किंवा पितृअष्टक असेल हे तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही एकदा तरी तिथे बसून पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने 7, 5, 7, 11, 21, 108, जास्तीत जास्त 108 तुम्हाला जितक्या जमतील तितक्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथे हात जोडून एकच प्रार्थना करायची आहे. पण दिवा प्रज्वलित करताना त्याच्यात एक गोष्ट आवर्जून टाकायची आहे, ते म्हणजे काळं तीळ. काळे तीळ तुम्हाला सांगायचे राहिले, काळे तीळ त्याच्यात टाकायचे आणि काळ्या तिळाशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही आणि पितरांच्या सेवेमध्ये किंवा पूजेमध्ये काळ्या तिळाचा उपयोग केलाच जातो, त्यामुळे काळे तीळ टाकायला त्या दिव्यामध्ये विसरायचं नाहीये. काळे तीळ टाकून मगच दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रदक्षिणा वगैरे घातल्या, पितृअष्टक किंवा पितृस्तुती स्तोत्र बोलल्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा घातल्या नंतर एकच प्रार्थना करायची आहे की बाबांनो माझा पितृदोष दूर होऊ दे, मला भरमसाठ पैसा मिळू दे, मला हे मिळू दे, मला ते मिळू दे, असलं काही मागायचं नाही. फक्त हात जोडायचे आहेत आणि शुद्ध अंतःकरणापासून एकच प्रार्थना करायची की माझ्या सर्व पितरांना सद्गती मिळू द्या, माझ्या सर्व पितरांना सद्गती मिळू द्या, त्यांच्या कोणत्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील किंवा त्यांच्या आत्म्यास शांती मिळू द्या, माझ्या सर्व पितरांना सद्गती मिळू द्या, एवढीच एक प्रार्थना करायची आहे. कारण बघा त्यांना ते प्रसन्न राहिले, त्यांच्या आत्म्यास शांती लाभली तर ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत, ते तुमच्यावरती प्रसन्न होणारच आहेत. त्यामुळे मला हे मिळू द्या ते मिळू द्या काही तसलं काही मागायचं नाही, फक्त पितरांना सद्गती मिळू द्या एवढी एकच प्रार्थना करायची आहे तुम्हाला त्यावेळेस. अशा पद्धतीने सायंकाळच्या वेळेस हा उपाय करायला अजिबात विसरायचा नाही. प्रत्येकाने प्रत्येकाने नक्कीच हा उपाय करायचा आहे, न विसरता करायचा आहे, कारण पितरांची सेवा करतोच पण त्यासोबत हा उपाय देखील तितकाच महत्वाचा आहे, तितकाच याचा रिझल्ट देखील पॉझिटिव्ह येतो. त्यामुळे नक्कीच हा उपाय करायला उद्याच्या दिवशी, नक्कीच हा उपाय करायला आजच्या दिवशी अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ थोडा आज लवकर येतोय पण नक्कीच नक्कीच सगळ्यांनी पहा आणि लवकरात लवकर हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.